मित्रांनो, जोशवा करते बघा, येडेगिरी करते. तुम्ही नालासोपाऱ्यात घ्यायला गेलात तर 100 रुपयाला जोडी भेटेल तुम्हाला.
Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करीत आहोत आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता जिमला आलो आहे आणि आता वाजता आहेत 9:30. खूप टाईम झाला आहे. जवळजवळ मी 9:7:45ला आलेलो, सॉरी 8:45ला आलेलो काहीतरी. आता तेजस दादा पण आहे आतमध्ये आणि आपला अनिश दादा पण आला आहे खूप दिवसाने. बघूया आता काय आहे. तरी मित्रांनो, आता डेक फ्लाय मारतोय, बघूया आता किती होत आहेत. तर तुझ्या दादा कसं वाटलं मारून एकदम?
एकदम मस्त वाटलं.
आणि प्रथम दादा का नाही तेवढ्या दिवसापासून?
प्रथम दादाला बरं नाही रे, आजारी पडलाय जरा.
अच्छा, आजारी पडलाय का?
होय, म्हणून तो येत नाही. अनिश दादा येतो ना, हा बघ.
अनिश दादा आज खूप दिवसांनी दिसलाय. काय दादा, आहेस कुठे?
अरे बाय, कसं आहे?
बरं बरं आहे, तू कसं आहेस?
मस्त, मजा मग. तुझं सांग.
मी एकदम बरं आहे. तू आहेस कुठे पण?
काय अरे, शोल्डर पेन होता, त्याच्यामुळे नाही आलो.
अच्छा, चालेल, आता बघूया.
तू घेणार.
तरी मित्रांनो, अनिश दादा आणि तेजस दादा सुद्धा निघा. तेजस दादा एकदम जोरात मारतोय.
दादा सर, दादा दादा
60 वर घेतला नाही, एकदम खतरनाक.
त्याला असं फास्ट फूड.
Bye bye. तरी मित्रांनो, आता जिममधून सुटलोय आणि खूप थकावट आहे आणि घामसुद्धा आलेला आहे. आणि बघू आता, मम्मीने 2 अंडी आणायला सांगितलेली, तर अंडी घेतो मस्तपैकी, बघू. चला मग.
A few minutes later.
तरी मित्रांनो, आता घरी आलोय आणि अंडी वगैरे घेतले आहेत, पाहू शकता. आणि आता सगळं एकदम फ्रेश वगैरे होऊन तुम्हाला भेटतो. चला मग.
तरी मित्रांनो फ्रेश वगैरे झालोय मस्तपैकी आणि कपडेसुद्धा चेंज केलेत आणि आता जेवतोय मस्तपैकी, दाखवतो. तरी मित्रांनो आज जेवणात स्पेशल भात डाळ आणि चुरण आहे आणि पाणीसुद्धा आहे. तुम्ही पण या जेवायला मित्रांनो. चला मग मित्रांनो डायरेक्ट जेवल्यावरतीच भेटतो. भूकसुद्धा खूप लागलेली आहे. तरी मित्रांनो आता कॉलेजला जातोय आणि कृष्णा पण आहे आपल्यासोबत. तो कृष्णा काय कॅमेरा यायला कॅमेरा बघून काय तो त्याला होतं काय माहीत, लाजायला होतं एकदम. पाहू शकता मित्रांनो तुम्ही कसा एकदम लाजून लाजून पळतोय.
अबे साले.
तरी मित्रांनो आपल्याला निखिल सुद्धा भेटलेला आहे. काय बोलतोय निखिल?
काय नाही.
आणि निखिल आपल्याला स्टेशनलाच भेटलाय बरोबर मस्तपैकी. आता हा आपल्याच डिव्हिजनमध्ये आहे, आता काय टेन्शन नाही, दोघं एकसाथ जाऊ मस्तपैकी. मित्रांनो आता कॉलेजला आलोय, निखिल पण आहे बाजूला. काय बोलतो निखिल?
काय नाही, लेक्चर चालू आहे. नाही नाही, टीचर आली नाही अजून.
लेक्चर टीचर अजून आली नाही, अटेंडन्स पण नाही झाली, असाच बसलोय. बघूया आता कधी येते टीचर.
3 hours later.
तरी मित्रांनो आता रिसेस झाले आणि जोशवा पण आहे आपला आणि ऋतिक पण आहे आणि निखिल पण आहे आणि आयुष पण आहे.
गँगस्टर आहे हम सब बाजी वाले.
बघूया आता रिसेस झाले, बघू आता निघायचा प्लॅन आहे.
2 hours later.
तरी मित्रांनो आता झालंय सगळं, क्लासमधून आताच बाहेर पडलोय आणि कॉलेजमधून आताच सुटलोय बरोबर. आणि आता झुडिओमध्ये विचार चाललाय. तरी मित्रांनो आता आत आलोय झुडिओमध्ये आणि जोशवा काहीतरी बोलतोय. काय बोलतोय तू?
400 रुपये का चड्डी है.
तुम्ही नालासोपारात घ्यायला गेलात तर 100 रुपयाला जोडी भेटेल तुम्हाला.
दो दो मिलता शायद से, एक ही.
अरे बाय.
अरे देवा, उठाले रे बाबा.
तर मित्रांनो जोशवा करते बघा, येडेगिरी करते. तरी मित्रांनो आता झुडिओच्या बाहेर आलोय आणि आता घरी निघतोय. मित्रांनो आता कृष्णा आलेला आहे, पाहू शकता एकदम.
ये पंजा लगा ना ओए.
तरी मित्रांनो कृष्णाची आणि जोशवाची आर्म रेसलिंग लागले, पाहू शकता.
3 2 1. अरे इसको जरा रेजिस्टेंस देने का था इसको.
आणि हरलेले आहे लगेच अशा प्रकारे कृष्णा.
रुक रुक चल रुक, अभी मैं अच्छा अच्छा निकल.
परत एकदा लावतायत
Round 2, round 2, 3 2 1.
Round 2. पाहू शकता कृष्णाचा चेहरा बघू शकता,
लाल होऊन उदास झालेली आहे.
कृष्णा एकदम लाल झालेला आहे आणि अशा प्रकारे कृष्णा परत हरलेला आहे.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
अरे मित्रांनो आता आलोय ईस्टला, जवळजवळ खूप पुढे आलोय. अजून कृष्णा पण आहे आपल्यासोबत. कृष्णा एकदम गाणी वगैरे ऐकतोय. झुडिओमध्ये खूप मजा आली. कैसा लगा झुडिओ में कृष्णा?
अच्छा था.
सब वो जोशवा वोशवा तो क्या अलग ही भाई कुछ कर रहे थे, लटक रहे थे किधर.
तरी मित्रांनो, आता कृष्णा आपल्याला भेटणार नाही जवळजवळ 10-11 दिवस. तो कुठे गावाला चाललाय लग्नाला, त्याच्या काकाचं लग्न आहे वाटतं काय. कृष्णा बाय बाय, आराम से जाना. क्या बोलेगा, तेरे को क्या लगता है? तू रुकना अभी.
इधर रुको.
इधर.
रुकूंगा ना, बहुत दिन रुकूंगा.
अरे इधर रुक, उधर नहीं बोला मैं.
हाँ रुकेंगे, देखते हैं.
देख रहा है, देख रहा है. कृष्णा थांबायचं बघतोय. त्याला काय मराठी येत नाही जास्त बोलायला, त्यामुळे तो काय मराठी बोलत नाही, हिंदीच बोलतो. तरी मित्रांनो, आता घरी आलोय आणि आता जेवतोय मस्तपैकी. आणि संध्याकाळचे वाजता आहेत 4 आणि CID सुद्धा बघतोय, पाहू शकता तुम्ही. आता बघूया. चला मग मित्रांनो, डायरेक्ट जेवल्यानंतरच भेटतो. तरी मित्रांनो, संध्याकाळचे वाजतायत 8:30 आणि जरा नाश्ता वगैरे मस्तपैकी करून झाला आणि मिष्टीसुद्धा आहे आपल्यासोबत. हाय करो हाय. आणि जिया पण आहे तिकडे, जिया, निर्वी, परी खूप आहेत, खूप मस्ती करतायत. तरी मित्रांनो, आता एडिटिंग करतो जरा आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. खूप टाईमसुद्धा झाला आहे, ब्लॉगसुद्धा मोठा होईल बहुतेक. आणि चला मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.